काका, काय नाव आपलं?
दिलीप जनार्दन थोरात.
थोरात काका, व्यवसाय काय?
हां, माझा व्यवसाय रिक्षाचा.
बरं, रिक्षाचा व्यवसाय तुमचा.
हां.
मंचर नगर पंचायतची निवडणूक लागली आहे.
हो.
नगराध्यक्ष पदावर जवळपास 6 उमेदवार उभे आहेत.
हो.
राष्ट्रवादी भाजपची युती झाली आहे.
हो.
शिवसेना शिंदे गट सेपरेट लढतोय.
हो.
महाविकास आघाडी एका बाजूला आहे आणि अपक्ष म्हणून संजय जिजाबा थोरात यांची सून प्राची आकाश थोरात या पण नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत.
बरं. हो. हां. ठीक आहे.
तुम्ही रिक्षा चालक आहेत, तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे नागरिक म्हणून काय पाहता, कसं पाहता?
हां. आता नागरिक म्हणजे त्यांना जर ते भाजपचं मिळलं असतं ना त्यांना, तर ते चांगलं होतं. पण काही लोकांनी, त्यांच्या मित्रांनी त्यांना असं बाजूला सरकारचं काम केलं. आता यांची कामं चांगली आहेत, हे जास्त जरा हिरो व्हायला लागलेत, म्हणून हे लोकांनी यांना सरकवायचं काम चालू केले. काय पण काय हरकत नाही आहे. त्या माणसानी जेवढं कामं इथं केली अशा लोकांनी कुणीच कामं केली नाही. त्यांनी हे फक्त उभं राहायचं काम करतात. काय बाकीचं काय लोकांना ओळखती नाही, काय नाही. ह्या माणसाला सर्व गरिबाची, मोठ्यांची, सगळ्यांची ओळख आहे. काय इथं त्यांच्या ऑफिसवर गेलं तर काही कामं असलं तर ते कामाशिवाय तो पाठवीत नाही कोणाला बाहेर. काम झालं तरच मागं पाठवणार, नाही तर तो पाठवू शकत नाही, असा माणूस आहे. आणि प्रत्येक जागी त्यांनी भरपूर कामं केली, रस्त्याची कामं केलेत, लाईटीची कामं केलेत, कोणाला मीटर नव्हता मीटर का करून दिला आहे, अमकं तमकं सगळं भरपूर त्यांच्या कामासाठी भरपूर तयार आहेत ते पब्लिकसाठी. काय कधी बी त्यांच्याकडं कुणी असा नाराज होऊन गेलेलं नाही. काय त्यासाठी आम्ही रिक्षावाल्यांनी सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यायचा कार्यक्रम चालला आहे. त्यांनी आम्हाला जाहिरातीला लावलेले आहे, काय हरकत नाही. आमच्या 2 रिक्षा अडव्हान्सवर लावलेल्या आहेत, काय हरकत नाही आहे. पण काही लोकांना, गरिबांना त्यांनी भरपूर साथ केली. आता माझ्यासारख्याला मी गेल्या दिवाळीमध्ये 24मध्ये की मी आजारी होतो, तर मला 3 वेळा माणूस बघायला आला वायसीएमला आणि 1 रुपया खर्च न करता फक्त मला मेडिकलचा गोळ्यांचा खर्च लागला फक्त, बाकी सगळं मला मोफत केलेलं आहे तिथं, त्यांच्यामुळं झाले सगळं.
तुमचं ऑपरेशन करण्यासाठी त्यांचं सहकार्य तुम्हाला लाभलं?
सहकार्य फुल लाभलं त्यांचं मला. आणि माझा फक्त ब्लड प्रेशर 30वर आला होता, तरी पण मला तिथं जगावलं त्या माणसाने. काय आणि माझ्यासारख्या चांगल्या चांगल्या लोकांना जगावलं त्यांनी. काय त्यांनी नाव घेतले ना, पण ते मला तर नाव घ्यायची इच्छा आहे, मला रुपया नाही दिलं तर चालेल त्यांनी, पण त्यांचं मी भरपूर प्रचार करणार त्यांचा. काय आणि प्राची जायचं आहे ना, प्राची जायला भरपूर या लोकांनी सर्वांनी त्यांना भरपूर त्यांना निवडून द्यायला पाहिजे, भरपूर मतांनी.
एवढी सगळी कामं तुम्ही सांगताय त्यांनी केली, एक जनसामान्य म्हणून तुम्हाला त्यांची कामं माहिती आहे, तुम्ही सांगताय, मग ही कामं त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना का दिसली नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही का?
माहिती आहेत. हो. अहो, ही काही सगळं त्यांना पक्षानं दिसलं होतं, पण काही त्यांना आहे ना त्यांची जागा सोडायला दुसऱ्यांनी लावली, त्यांच्या मित्रांनीच त्यांना धोका दिलेला आहे. काय बाकी काय नाही, त्यांना जागा सोडायला लावली, काय हरकत नाही. त्यांना अपक्ष मतदान आहे ना भरपूर मिळणार आहे.
काय त्यांनी त्यांच्याकडं काही पद नसताना त्यांनी एवढी कामं केली म्हणजे लोकांना दिसत नाही का? लोकांना समजू दे सगळे काहीतरी. काय संजू शेठचं आज नाव सगळं गांधळे माळा, खांदेशी माळा, माशेरी माळा, सगळं त्या साईडला सगळा माळा त्यांचा एकत्रित माळा येतो सगळा. काय
तुम्ही रिक्षा चालक आहे, तुमचं उदरनिर्वाह तुम्ही रिक्षावरती करता आणि तेच गरिबाचं जे उदरनिर्वाहाचं साधन आहे तेच आज संजय थोरात यांचे सून प्राची थोरात यांना चिन्ह म्हणून मिळाले.
हो, हां. हो. हो.
मग याचा फायदा गरिबांपर्यंत कसा तुम्ही पोहोचवणार किंवा जनतेपर्यंत रिक्षा घेऊन जाताना कशा प्रकारे फायदा होईल?
आम्ही प्रत्येक माणूस बसला ना त्यांना आम्ही एक त्यांचं ते हँडवेल देऊन टाकत असतो. काय त्यांना सांगत असतो एक पाहिजे, ते सरळ सांगतात, की आम्हाला काय नाही, फक्त प्राचीताईला एक देणार, बाकी आमच्या सेविकाला कोणाला तरी एक देणार आहे आम्ही.
तुम्ही आता इथं कशासाठी आले होते?
हे गणपतीसाठी मी साकडं केले त्याच्यासाठी काय की प्राचीताई निवडून यावं म्हणून त्यांना लाडू वाटलेत गणपतीला बी, आणि तुम्ही बी लाडू खा लागले जरा.
साकडं घातले गणपतीला, कशासाठी घातले?
त्यांनी निवडून यावं म्हणून.
कोणी?
काय प्राचीताईंनी, प्राची आकाश थोरात यांनी निवडून यायला पाहिजे.
त्यांनी निवडून आल्याच्या नंतर तुमचा पुढं बाप्पासाठी काय संकल्प असेल?
आणि मी संकल्प केला दुसरा मोठा संकल्प, अजून लाडू वाटेल मी इथं 5 किलो लाडू वाटू शकतो अजून मी माझ्या इच्छेनुसार. बाकी काय नाही, त्या माणसासाठी काही करू शकतो आम्ही.
मग त्या निवडून आल्या नगराध्यक्ष त्यात तुम्हाला आनंद किती होईल?
फार फुल आनंद, लय आनंद होईल. काय.